नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 2 ऑक्टोबर 2024. तर आपला हवामान अंदाज बीड जिल्हा, परभणी जिल्हा आणि जालना जिल्ह्याचा, म्हणजे मुख्यत्वे आज 3 जिल्ह्याचा अंदाज मी देणार आहे ह्याच्यामध्ये. आणि हा अंदाज पुढील 10 तारखेपर्यंतचा अंदाज असेल. तर तुम्ही गेली 17-18 वर्षापासून मी माझ्या गावाचा पाऊसमान मोजणी करत आहे. तर तुम्हाला ते मी पाऊसमान मोजणी केलेला त्याच्यामध्ये एक तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ते सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि कारण तुम्ही जर तुमच्या गावची जर पाऊस मोजणी जर केली तर तुम्हाला पाऊसमान आपल्या तुमच्या गावचं किती पडलं आहे हे कळेल आणि त्याच्यावरून तुम्हाला नियोजनसुद्धा, पिकाचं सुद्धा नियोजन करता येऊ शकतं की किंवा तुमच्या गावामध्ये पाऊसमान किती पडतो हे सुद्धा तुम्हाला समजू शकेल. आणि एकंदर जर आपलं शासन जे आहे ते पाऊसमान मोजणी करत असतं, पण आपल्याला स्वतःचं वैयक्तिक पाऊसमान किती पडलेलं आहे हे सुद्धा कळणं आवश्यक असतं. त्यामध्ये कमीत कमी गावातून एक तरी पाऊसमान मोजमापक असायला हवं. आपण तसं सध्याच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांनो, आपल्या गावामध्ये पाऊस मोजमापन केंद्र नाही आहे. पण मी गेली 17-18 वर्षापासून मी स्वतः वैयक्तिक पाऊस मोजमापणी करीत असतो. त्यामधून माझ्या गावामध्ये पाऊसमान किती पडलेला आहे हे सुद्धा मला सरासरी मी स्वतः काढलेली आहे आणि स्वतःची सरासरी ही किती पाऊसमान पडतो तर हे माझ्या गावामध्ये मी काढलेले आहे. तर गोपेगाव हा गाव माझा आहे, त्यामध्ये पाथरी तालुक्यामध्ये, आणि ते तुम्ही पाहू शकता आहात, आपण ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण पाहूया शेतकरी बंधूंनो, पाऊस ह्या वर्षी म्हणजे 2024ला किती पडला आहे. तर पाऊस ह्या वर्षी पाऊस वेळेवरच पावसाची सुरू झाली, म्हणजे मान्सूनची वेळेवर सुरुवात झालेली होती. आणि हा 2024ला हा जून महिन्यामध्ये किती पाऊस पडला आपण पाहू शकता. जूनमध्ये 1 जून, 2 जून काहीच नाही, 3 तारखेला ढगाळ वातावरण आहे, 4 तारखेला ढगाळ वातावरण, 1 तारखेला एक आपलं सॉरी 4 तारखेला ढगाळ वातावरण, 5 तारखेला 1 मिलीमीटर पाऊस पडला आणि 6 तारखेला 12 मिलीमीटर पाऊस पडला, 7 तारखेला 23 मिलीमीटर पाऊस पडला आणि 8 तारखेला 3 असं अशा प्रकारे. आणि हे जे आहे शून्य दिसत आहे ते ढगाळ वातावरण दाखवलेले शेतकरी मित्रांनो. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे तुमच्या गावाची पाऊस मोजणी करू शकता आणि ह्यावरून तुम्ही तुमचं पाऊसमान काढू शकता, तुमच्या गावाचे किती पाऊस पडलेला आहे. तर हे गेले मी 17-18 वर्ष झाली आहे हे पाऊसमान मी मोजत आहे. तर 15 तारखेला पहा आणि 14 तारखेला इथे वाहुनी पाऊस पडला 42 मिलीमीटर गोपेगाव 14 जून. आणि 15 तारखेला मात्र पावसाची विश्रांती, 15 तारखेला नाही, 16 तारखेला मग 40 मिलीमीटर पाऊस पडला, तो पण वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडला, म्हणजे शेतातून वाहुनी पाऊस पडण्यास शेत वाहवले असतील अशा प्रकारे. आणि 19-20 तारखेला नंतर पुन्हा कमी पाऊस पडला 21 तारखेला. आणि एकंदरच पाहिलं आपण तर असा एकूण जून महिन्यामध्ये 204 मिलीमीटर पाऊस पडला ह्या वर्षी 2024मध्ये. हा सरासरीपेक्षा जवळपास 70-80 मिलीमीटर पाऊस जास्त पडलेला शेतकरी मित्रांनो. आणि जूनमध्ये आपल्या सरासरी हा 110 ते 115 मिलीमीटरपर्यंत किंवा 120 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतो, 90पासून ते हे जे सरासरी असते त्याची एकूण काढलेली. आणि जर आपण पाहिलं तर जुलैमध्ये आपण सांगत होतो की जून आणि जुलैमध्ये दोन्हीपैकी एका महिन्यामध्ये पाऊस कमी पडेल आणि एका महिन्यामध्ये जास्त पडेल सरासरीपेक्षा. तर मग जूनमध्ये पाऊस जास्त पडला तर जुलैमध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमी आले शेतकरी मित्रांनो. जुलैचं सरासरी ॲव्हरेज, जुलैचं सरासरी पाऊसमान 165 मिलीमीटर, आता जुलैमध्ये पाऊस पडलेला आहे 125 मिलीमीटर. तर जुलैमध्ये 2 जुलैला 18 मिलीमीटर, 4 जुलैला 8 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे आणि 7 जुलैला 43 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि 8 अशा प्रकारे 8 जुलै, 10 जुलै, सॉरी 12 जुलैला 10 मिलीमीटर अशा प्रकारे पाऊस पडला. आणि एकूण जर पाहिलं आपण तर ढगाळ वातावरण मात्र जुलैमध्ये जास्त होतं. हे पहा ढगाळ 15 जुलैला 7 आणि 3 10 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि 16 तारखेला 6 तासापर्यंत ढगाळ वातावरण होते. 17 तारखेला पण 6 तासापर्यंत ढगाळ वातावरण होते आणि 18 तारखेला पण ढगाळ वातावरण आणि 2 मिलीमीटर पाऊस हे अशा पर्यंत म्हणजे 15 तारखेपासून सतत ढगाळ वातावरण व सरी पद्धतीचा पाऊस जुलैमध्ये. आणि 22 तारखेला पण 22 त्या आठवड्यामध्ये म्हणजे 15पासून ते परत 30 जुलैपर्यंत सतत ढगाळ वातावरण अशा प्रकारे पाऊस होता. आणि पावसाचे प्रमाण जे आहे कमी होते, पण सडाक्याचा पाऊस 1-2 मिलीमीटर जास्तीत जास्त 3-4 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडलेला आपल्याला दिसून आला. त्यामुळे एकूण सरासरी जी आहे ते ढगाळ वातावरण जास्त आणि जुलैमध्ये पावसाचे प्रमाण कमी, 125 मिलीमीटर पाऊस हा जुलैमध्ये पडलेला आहे इथं. आणि ऑगस्टमध्ये पाहू, ऑगस्टमध्ये आपण सांगितलं होतं की पाऊसमान कमी राहील, तर ऑगस्टमध्ये सुद्धा पाहू शकता तुम्ही. ऑगस्टमध्ये 1 तारखेला 10 मिलीमीटर पडलेला आहे, 2 ऑगस्टला 3 मिलीमीटर आणि ढगाळ वातावरण आहे, 0 अर्ध ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, हे पण ढगाळ वातावरण आणि 1 मिलीमीटर पाऊस अशा प्रकारे मी दाखवलेले आहे शेतकरी मित्रांनो. 7 तारखेला 2 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, 8 तारखेला 3 मिलीमीटर आणि 9 तारखेपासून आपण सांगत होतो की एप्रिल मेमध्ये सांगत होतो की 10 तारखेपासून पुढे मात्र 10 ऑगस्टपासून पाऊस उघडेल किंवा खंड पडेल ह्या प्रकारे 9 तारखेपासूनच पुन्हा इथं पावसाची नोंद झालेली नाही आहे. 14 तारखेला 2 मिलीमीटर म्हणजे साडेकाचा पाऊस आलेला आहे साधारणतः. 15 तारखेला कडक ऊन, हे उन्हाची दाखवलेले आहे ऊन म्हणजे ढग जे आहेत थोडी टेकड्याचे ढग आणि ऊन अशा प्रकारे दाखवलेले आहे. आणि हे जे आहेत आणि हे कडक ऊन आहे जी अशी दाखवलेली आहे कडक ऊन. तर परत 22 तारखेला 22 आणि 23 तारखेला पहा, 23 तारखेला ऑगस्टमध्ये 44 मिलीमीटर पाऊस पडला. त्याच्यानंतर 24 तारखेला 24 तारखेला 3 आणि 4 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि एकूण जर पाऊसमान आपण जर काढला तर ऑगस्टमध्ये 89 मिलीमीटर पाऊस पडला. ऑगस्टमध्ये सरासरी हा पाऊस 160 मिलीमीटर पडतो, पण 89 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तर त्यामुळे सुद्धा ऑगस्टमध्ये सुद्धा पाऊस हा सरासरीपेक्षा कमीच आलेला आहे. आता आपण पाहू सप्टेंबरमध्ये पाऊसमान. तर सप्टेंबरमध्ये पहा, 1 सप्टेंबर अतिवृष्टी झालेली आहे. 1 आणि 2 सप्टेंबरला आपण तसं अंदाजसुद्धा दिलेला होता. सकाळी सकाळी 6 वाजता आपण व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये सांगितलेलं होतं की त्या अंदाजामध्ये एक म्हणजे त्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की बीड तसेच परभणी, हिंगोली, यवतमाळ तसेच जालनाचा काही भाग आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये मात्र अतिवृष्टी होणार हा अंदाज टाकलेला होता. आणि त्याप्रमाणे पहा 157 मिलीमीटर पाऊस पडला हा 24 तासामध्ये. हे पहा म्हणजेच 1 तारखेच्या दिवसा सकाळी सुरू झालेला पाऊस आहे, रात्री सुरू होता. आणि तुम्हालाही वाटत असेल चिरबिडबिड काय केलेले की इथं समजा येण्याच्या ऐवजी मी राऊंड असा मारून असा घेतलेला, म्हणजे 24 तास आहे, 24 तासापेक्षा जास्त पावसाचं 24 तासापेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे आणि तो पाऊस 157 मिलीमीटर पडलेला आहे. हा म्हणजे सकाळ, संध्याकाळ आणि सकाळ हे असा आलेला आहे, म्हणजे सकाळी 10 वाजेपर्यंत पाऊस सुरू होता. तर पाहिलं आपण पुढं सप्टेंबरमध्ये पुन्हा नंतर पाऊसमान कमी झालेला आहे. 1 आणि 4 सप्टेंबरला सुद्धा पाऊसमान, 3 सप्टेंबरला 3 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्याच्यानंतर मात्र 4 सप्टेंबरला फक्त ढगाळ वातावरण ह्या भागा इथे होते गोपेगाव इथे. त्याच्यानंतर मात्र पाऊस नव्हते. आणि 7 सप्टेंबरला मात्र कडक ऊन पडलेलं होतं आणि कडक उन्हामधून सडाका फक्त 2 मिलीमीटर पाऊस पडला आहे, त्यामुळे सडाक्यामधूनच. त्यानंतर मात्र पाऊसच नव्हता सप्टेंबरमध्ये. 21 सप्टेंबरला फक्त 2 मिलीमीटर इथं पाऊस पडला. आणि एकंदर पाहिलं आपण 21 सप्टेंबरला खूप मोठी उघाड दिलेली होती म्हणजे पावसाने. आणि 22 सप्टेंबरला मात्र 16 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तसेच ही 24 सप्टेंबरला सुद्धा पाऊसमान थोडाफार दिसून आलेला आहे. 24, 25 आणि एकंदर पाहिलं आपण तर सप्टेंबरमध्ये 217 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. सप्टेंबरचा पाऊसमान हा 220 मिलीमीटर पाऊस आहे शेतकरी मित्रांनो. पण इथं सुद्धा पाऊस हा म्हणजे सप्टेंबरमध्ये सरासरी इतका पाऊस पडलेला आहे. पण एकंदर जर पाहिलं आपण सप्टेंबरचा पाऊसमान जे आहे तर हे एकूण जे पाऊसमान आले फक्त ह्या अतिवृष्टीच्या 2 दिवसाच्या अतिवृष्टीमुळे पाऊसमान वाढलेला आहे. आणि एकंदर आपण जर दिवसाचा प्रत्येक दिवसाच्या सरासरीमधून जर ॲव्हरेज जर काढलं तर सप्टेंबरमध्ये सुद्धा पाऊसमान जे आहे म्हणजे दिवसाच्या सरासरीमध्ये पाऊसमान कमी. आणि एकंदर पाहिलं आपण 1 तारखेच्या 1 आणि 2 तारखेचा जो पाऊस सप्टेंबरमध्ये पडलेला आहे त्यामुळे ह्या पावसाची एकूण सप्टेंबरची नोंद सरासरी इतकी झालेली आहे. हा आपण सतत आपण पाऊसमान मोजणी ही गेली 17-18 वर्षापासून 2008, 2009 अशा प्रकारे पाऊसमान मोजणी होत असते. खूप जास्त स्वरूपात पाऊस पडलेला आहे. हा 2021, आणि हा 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 10 तारखेपर्यंतचा. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे आज 2 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबरपासून म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई, तसेच परळी, औंढा नागनाथ आणि धारूर, केज ह्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणजे पुढील 2 दिवसामध्ये 2 आणि 3 तारखेला. आणि हा पाऊस सर्वदूर नसेल बीड जिल्ह्यामध्ये 2 तारखे 3-4 तारखेपर्यंतचा, म्हणजे 2 आणि 3 तारखेपर्यंतचा हा सर्वदूर पाऊस नसेल. आणि गेवराईकडचा भाग आहे, म्हणजे बीडचा जो पश्चिम भाग आहे त्या भागामध्ये मात्र पाऊसमान ह्या 2 दिवसामध्ये पाऊसमान तिथे नसेल. आणि 4 तारखेपासून पुढे मात्र बीड जिल्ह्यामध्ये थोडेफार पाऊसमान वाढ होणार आहे त्यामध्ये. आणि त्यामध्ये सुद्धा अजून पूर्व भागामध्येच बीडच्या जास्त वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामध्येच अंबाजोगाई, परळी या भागामध्ये आणि धारूर, केज, कळंब या भागामध्ये पण हा पण पाऊस सर्वदूर नाही आहे. आणि गेवराईकडच्या भागामध्ये आणि माजलगावकडच्या भागामध्ये पाऊसमान त्या तुलनेने म्हणजे दक्षिणेकडच्या भागाच्या तुलनेने कमीच असेल, पण हा पण पाऊस सर्वदूर नसेल. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर 10 तारखेपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये 4-5 पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण ते पण पाऊस सर्वदूर नसेल. आणि बीड जिल्ह्याचा 10 तारखेपर्यंत जर अंदाज जर पाहिला आपण तर बीड जिल्ह्यामध्ये 10 तारखेपर्यंत पण सर्वदूर पाऊस पडेल अशी नोंद होण्याची शक्यता खूप कमी आहे. पण पाऊस हा बऱ्याच जिथे पडला आहे तिथे डबल डबल 2-3 पाऊस होतील ह्या 10 तारखेपर्यंत. आणि जर पाहिलं आपण तर 10 तारखेपर्यंत म्हणजे आणि बीड जिल्ह्याचा जो पाऊसमान आहे, पाऊस पाऊस पडणार आहे तो पाऊस हा फक्त 7 तारखेपर्यंतच पडण्याची शक्यता आहे. 7 तारखेपासून पुढे बीड जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस कमी होईल. 8 तारखेला तिथं वातावरण कमी होईल एकदम आणि 9 तारखेला तिथे वातावरण क्लिअर होईल असं बीड जिल्ह्याचा माझा एक अंदाज आहे. आता आपण परभणी जिल्ह्याकडे वळू. तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे मध्ये परभणीचा म्हणजे पूर्व पूर्णा, गंगाखेड आणि पालम या सोनपेठ या भागामध्ये थोडीफार पाथरी आणि मानवत, सेलू या भागापेक्षा थोडीफार जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण पाऊस हा नांदेड साईडच्या भागातून पाऊस पडत असल्यामुळे आणि तो पाऊस ट्रफरेखा त्या साईडने निर्माण होत असल्यामुळे तो परभणीच्या पूर्व भागामध्येच पाऊस पडण्याची शक्यता आहे ह्या 2 दिवसाच्या नंतर सुद्धा. म्हणजे आज 2 तारीख, 2 ऑक्टोबर आणि 3 ऑक्टोबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि 4 आणि 5 ऑक्टोबरच्या पुढे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडं प्रमाणामध्ये पाऊस वाढ होईल, पण ती पण पाऊस वाढ पूर्णा, गंगाखेड, पालम, परभणी या तालुक्यामध्येच, पण हा पण पाऊस सर्वदूर पाऊस नसेल. आणि पाथरी तालुक्यामध्ये मात्र पाऊसमान या तालुक्याच्या तुलनेने एक पाऊस पडेल त्यामध्ये आणि तो पण पाथरी तालुक्यामध्ये सर्वदूर पाऊस नसेल. हा पाऊस हा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. आणि एकंदर पाहिलं आपण तर परभणी जिल्ह्याचा 10 तारखेपर्यंतचा अंदाज, तर परभणी जिल्ह्यामध्ये 7 तारखेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण तो पण पाऊस सर्वदूर पाऊस नसेल व तो पाऊस ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण पाऊस हा विखुरलेल्या स्वरूपाचा, जास्त स्वरूपाचा नाही. आणि सध्या जर पाहिलं आपण तर कामी सोयाबीन काढणी सुरू आहे आणि सोयाबीन काढणीच्या कालावधी मात्र मात्र थोडीफार सावध राहण्याची आवश्यकता असते. आता जालना जिल्ह्याचा हवामान अंदाज. तर जालना जिल्ह्यामध्ये पाऊसमान हा दोन जिल्ह्यापेक्षाही पाऊसमान कमी राहील. जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी तसेच खुलताबाद ह्या भागामध्ये मात्र पाऊसमान अत्यंत कमी राहील, म्हणजेच एखाद दोन पाऊस पडण्याची शक्यता जालना जिल्ह्यामध्ये. आणि जालना जिल्ह्याचा जो बीड लागतचे जे बॉर्डर पिंपळगाव, आष्टी ह्या भागामध्ये थोडाफार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण जालना जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे तिथे मात्र पाऊस अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 1 ते 2 पाऊस पडण्याची शक्यता आहे जास्तीत जास्त. आणि जालना जिल्ह्यामध्ये 6 तारखेपासून पुढे वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये ह्या दोन जिल्ह्याच्या तुलनेने अत्यंत पाऊसमान कमी असेल. तिथल्या शेतकऱ्यांनी अशी काही जास्त चिंता नाही, पण जालना जिल्ह्याचे तापमान आहे ते थोडेफार जास्त राहील या आणि तिथे सुद्धा पाऊसमान अत्यंत कमी राहील. पण एकंदर जर पाहिलं आपले तर आपण एक अंदाज दिलेला होता मागे की आपण अंदाज दिलेला होता आपण 1 तारखेच्या नंतर 1 आणि 2 ऑगस्टला, सॉरी 1 आणि 2 सप्टेंबरला अतिवृष्टी झाली आणि त्याच्यानंतर आपण 9-10 तारखेला एक अंदाज दिलेला होता की आपण परतीचा पाऊस जे आहे तो जास्त नुकसानकारक पडणार नाही आणि त्या प्रकारेच परतीचा पाऊस जे आहे शेतकरी मित्रांनो यावर्षी जास्त नुकसानकारक पाऊस नाही आहे. त्यामध्ये पाऊस हा सर्वसाधारण पाऊस आहे. आणि 2020, 2021, 2022 यामध्ये अत्यंत नुकसानकारक पाऊस होता आणि त्यामध्ये अशा प्रकारे म्हणजे जर सोयाबीन जर शेतकऱ्यांची आपली आली असती तर सोयाबीन बरेच खूप नुकसान झाले असते. पण सध्या जर परिस्थिती बघितली तर हा पाऊस विखुरलेला स्वरूपाचाच पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि 6 तारखेपासून पुढे मात्र इथलचे सुद्धा वातावरण कोरडे होत जाईल. जास्तीत जास्त 6 ते 7 तारखेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे तिन्ही जिल्ह्यामध्ये. तिथून मात्र पाऊस अत्यंत कमी होईल. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.